गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Loni Kalbhor लोणीकंदच्या परिसरातील नदीकाठी दारूच्या भट्ट्या लावण्याचे प्रकार वारंवार आढळून येतात. पोलीस नियमितपणे या भट्ट्यांवर कारवाई करून त्या उद्ध्वस्त करत असतात. असे असताना आता कोंढव्यासारख्या दाट वस्तीच्या परिसरात भर वस्तीत गावठी दारूची उघडपणे विक्री होत असल्याचं आढळून आलं. कोंढवा पोलिसांनी गोकुळनगरमधील या खुल्या दारू विक्रीच्या ठिकाणावर छापा घालून एकाला पकडले. त्याच्याकडून चौतीस हजार रुपयांची तीनशे चाळीस लिटर हातभट्टीची दारू जप्त केली आहे. अरुण ढवळे असं अटक केलेल्याचं नाव आहे. त्याचा साथीदार नेहाल उर्फ सोन्या कुंभार हा पळून गेला आहे. याबाबत पोलीस अंमलदार अभिजित सोपान जाधव यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. कात्रज कोंढवा गो रोडवरील गोकुळनगर येथील लेन नंबर चार मधील शिवकृपा मेडिकलच्या ओम बंगल्याच्या पार्किंगमध्ये आडोशाला दोघे जण हातभट्टीची दारू विक्री करत असल्याची माहिती कोंढवा पोलिसांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे अब्दुल शेख यांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर वैरागकर आणि त्यांच्या पथकाने एक मे रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजता अचानक छापा टाकला. तेव्हा तेथे अरुण ढवळे यांनी हातभट्टी दारू विक्रीचे दुकान थाटल्यासारखा स्टॉल ठेवल्याचे आढळून आले. तेथे पस्तीस लिटरचे आठ हत्ती कॅनमध्ये मिळून दोनशे ऐंशी लिटर दारू आढळून आली. तसेच दोन कापडी पिशवींमध्ये लहान आकाराच्या पॅक केलेल्या दोनशे मिलीलिटरच्या तीनशे पिशव्या अशा साठ लिटर दारू अशी एकूण चौतीस हजार रुपयांची एकूण तीनशे चाळीस लिटर हातभट्टीची दारू मिळून आली. पोलिसांनी ही दारू जप्त केली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर वैरागकर तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.